नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संस्थान पालखी सोहळा पायी दिंडी जन्मस्थान नरसी नामदेव ते श्री क्षेत्र पंढरपूर ही दिंडी आज दिनांक 21 जून 2025 रोजी 5 वाजता परभणी शहरातील कल्याण नगर या ठिकाणी आली असता कल्याण नगरवासियाच्या वतीने या दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. दिंडीतील भाविक भक्तांना या दिंडीत नाश्ता व फराळाचे वाटप करण्यात आले. सर्वप्रथम काका शिंदे यांनी सपत्नीक आरती करून आशीर्वाद घेतला व दिंडीतील भाविक माऊली, महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या सर्व माऊलींना भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. एकता, समता, मानवता हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून परमपूज्य श्री संत सातारकर भागवतकार परमपूज्य श्री राम महाराज जांभरुणकर यांच्या आशीर्वादाने प्रतिवर्षाप्रमाणे ही दिंडी संत नामदेव महाराज जन्मस्थान तीर्थक्षेत्र नरसी नामदेव ते तीर्थक्षेत्र पंढरपूर पालखी सोहळा हे दिंडीचे 30वे वर्ष आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
निर्मल सर.
हा योग आहे आमच्या शिंदे परिवाराला की आज हे 24वं वर्ष आहे की संत नामदेव महाराजांची दिंडी श्री क्षेत्र नरसिंहवरून पंढरपूरला रवाना होत असताना परभणीला येते आणि परभणीला आमच्या कल्याणनगरवासियांतर्फे इथं त्यांचा स्वागताचा कार्यक्रम आम्ही इथं ठेवलेला असतो. हे आता 24 वर्ष झाली याला. अतिशय आनंदाचा सोहळा. खरं म्हणजे आपण जे म्हणतो साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा, तसा हा आमच्यासाठी दिवाळी दसऱ्याचा आनंद आहे. आणि खरं म्हणजे वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठलाची सेवा आम्हाला करायला मिळते. वारकऱ्यांमध्येच आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेतो आणि हे विठ्ठलरूपी वारकरी आमच्या इथं आलेत आणि त्यांची सेवा करायचा आम्हाला इथं मिळाला चान्स आणि आमचं ते सौभाग्य आहे की आम्हाला त्यांची सेवा करायला मिळते. आणि आज ती सेवा आम्ही कल्याणनगरवासी आम्ही तिथं सगळे आम्ही मिळून करतोय. आता हा खूप आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी.
हे जे पालखी सोहळा हा पंढरपूरकडे रवाना होत आहे, परंतु सध्या शेतकऱ्यांसाठी जे पावसाचं जे आहे काय मानणार आहात?
बघा, खरं तर शेतकऱ्यांना कोणी वाली नाही.
आम्ही शेतकरी खरं म्हणजे विठुरायाकडे ह्या वारकऱ्यांमध्येच विठोबाला पाहतो आणि विठोबाकडे आम्ही मागणं करतो की अजून आमच्या पेरण्या नाही. ज्यांनी आधी पेरण्या केल्या त्यांची दोबार पेरणीची वेळ येते. पाऊस नाही, मान्सूनपूर्व पाऊस झाला, त्याच्यामध्ये नुकसान झालं आणि मान्सूनमध्ये इथं पाऊस नाही, शेतकऱ्यांची व्यथा. आता ह्या वारकऱ्यांमार्फत आम्ही विठुरायाकडे आता मागणी करतोय की शेतकऱ्यांना, आमच्या बळीराजाला सुखाचं राज्य येऊ दे.
धन्यवाद.
बंडूलाल काला. आज संत नामदेव महाराज पालखी कल्याणनगरमध्ये शिंदे काकाच्या घराकडून आलेली आहे आणि सगळ्या लोकांना नाश्ता पाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.